हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर झाली आता आमच्या पक्ष्याची चिवचिव चिवचिव करणं चालू. दिवसभर चिवचिव करतात बिचाऱ्या. आणि बाहेरचं वातावरण पाहून घ्या. बाहेर एकदम मस्त कवडं कवडं ऊन आलं असं. आणि आज जरा थंडी कमी पडली, कारण की ढगाळ वातावरण आहे. वातावरण काय करते काय माहीत, पाणी येते का काय. गहू पेरून ठेवला वावरात. गव्हाले अजून काही निघला नाही तो. पाणी आलं तर बरंच आहे, पाणी द्यायचं काम नाही. पण वातावरण झालं आमच्या गावचं ढगाळ आता. चला तर मग मी करतो आता काहीतरी चहा पाणी, स्वयंपाक, भाजी. आणि वावरात जायचं का नाही जायचं हे काही अजून नक्की नाही. नक्की म्हणजे व्हिडिओ पाहत, हे काय अजून नक्की नाही. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला दाखवतो आज वावरात जायचं की घरी राहायचं का काय कार्यक्रम आहे. मला काही माहीत नसते वावरात जायचं का घर राहायचं, पण आपलं सगळं आटपून घ्यायचं, स्वयंपाक भाजी हे ते. आणि मग हे निघले की निघले याच्या संग वावरात. हे घरी राहिले तर मी घरी राहतो, हे वावरात गेले की मी बी वावरात जातो. असं आहे मला डेली रुटीन रोजचं. म्हणजे की असं मनानं काहीच नाही की मी घरी राहतो का काय. हे निघले की निघली मी यायच्या मागं बैलासारखी, आणि हे घरी राहिले की राहिली मी यायच्या संग घरी. आणि आज बनवतो मस्त वांग्याची भाजी. मस्त दोन वांगे आहेत आज. आज भाजीपाला जरासा कमी आहे. कमी आहे म्हणजे नाही, दोन वांगे आहेत. आणि लगेच यात बरबटीचे दाणे मस्त सगळे टाकतो, दोन वांगे आणि बनवतो भाजी. आणि काल घरी असल्याच्यानं जेवण काही एवढं गेलं नाही, तर उरल्या चार पोळ्या. आणि या चार पोळ्याचा करतो आता चिवडा.
एक वांग टाकणं, दोन खाती नाही.
सकाळी संध्याकाळी दोन जातील नाही का?
पाय बाई तू.
आ? वा वा, जाणीच आहे ते. चार पोळ्या उरल्या, मग चार पोळ्या फेकून न देता आता बनवतो त्याचा चिवडा. चिवडा केला की जात म्हणजे होतेच ते. आणि अन्न कधी फेकू नये, झोकू नये, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म. आणि सगळ्यात जास्त कष्ट आपण अन्न खायासाठीच करतो. शेतकऱ्यालेच माहीत आहे फक्त अन्न पिकव्यासाठी किती कष्ट करावं लागत. पिकव्यासाठी एवढे कष्ट करतो आपण.
करतं का पहिली चिवडा?
हो, काय झालं? चिवडाच करशील का, भाकर नाही करत का? बस मी काय ती भाजी करून घेतो, चिवडा करून घेतो, पोळ्या नंतर करीन.
चला मग सगळं कापून कुपून घेतो मी, दाखवतो तुम्हाला पोळ्याचा चिवडा. स्पेशलिस्ट करणार आहे पोळ्याचा चिवडा, एकदम एक नंबर. काय कापू राहिलं? काय माहिती, जाम आहे तर घाटीच कडक झाली का, अजूनही दुखूच राहिली.
तुरट खाल्ला असेल ते.
2-3 दिवस म्या कसे घेतले जाम, तसे जाम पाहिजे. कांदे तर झाले कापून, आता हिरवे मिरच्या सगळं कापकूप करून घेतो मी, सांबार बिंबार. आणि मी पोळ्याचा चिवडा कसा करतो एकदा नक्की पहा, कारण की लय मस्त लागते आणि लयच खास लागते. पोळ्या लय कडक झाल्या होत्या, त्यासाठी काढून घेतल्या मिक्सरातून. हे पहा. आणि कढईत ठेवलं कांदा, हिरवी मिरची आणि शेंगदाणे, सगळं पोह्यासारखंच करायचं आपलं. हे होऊ राहिलं गरम आणि मिक्सरातून काढून घेतल्यावर पोळ्या याच्यात थोडा फवारा मारायचा पाण्याचा. असा थोडा फवारा मारायचा, हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकदम चिवडा आपला नरम येणार आहे. नरम म्हणजे एकदम चिवडा आपला असा नरम येणार आहे. हा आता सध्या भगर भगर आहे आणि मस्त नरम नरम लागते. मग पाणी लय मोठं पडलं आज बोलता बोलता. काय होते काय जण चिवड्याचं, काहीच नाही होत, एक नंबर चिवडा होते मला माहीत आहे, कारण की मग पाणी आटत नाही का. हे झालं एकदम मऊ मऊ आपलं. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून टाकून, म्हणजे जे कडक पोह्या असतात ते नरम होतात आणि एकदम पोह्यासारखा चिवडा होते हा. खायला लय भारी लागते, चहासोबत खा का कसाय खा. हा झाला सकाळचा नाश्ता. पेक्षा जास्त मला हा चिवडा आवडते, पोहे नाही आवडत खायले. पोहे खाल्ले की येते मला सुस्ती, मग नाही काम सुचत ना धाम. त्यासाठी मी हा लय आवडीनं बनवत असतो चिवडा, पोळ्या उरल्या की. पण असा एखादाच दिवस येते की पोळ्या उरतात, रोज रोज नाही उरत. पोळ्या चुरेलो पण मिक्सरातून काढेलो. इकडे आपला कांदा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची मस्त झाली. त्याच्यात टाकायची थोडीशी हळद. हळद टाकल्यावर टाकायचं थोडंसं मीठ, पण मीठ आता वर आहे.
थोडंसं मीठ म्हणजे ते चिपकत नाही, मग कांदा बिंदा हे धुवायला लागत नाही, कारण की आपल्या पोळ्यातही मीठ असते, म्हणून जरासंच मीठ टाकायचं. आणि हे पोळीचं कालवण आता मस्त पाणी करून पाय नरम झालं, हे टाकायचं याच्यात. सगळं द्यायचं टाकून. आणि फिरवायचं मस्त. फिरवायला लागणार आहे सांडस मले, कारण तसं काही मला फिरवता येत नाही. हे असं फिरवायचं मस्त. शेंगदाणे, कांदा, मिरच्या सगळं एकजीव करून घ्यायचं. आपण पोहे करतो तसंच करायचं. हा झाला आता चिवडा मस्त एकजीव. याच्यावर झाकण ठेवायला पाहिजे, आता हेच ठेवतो झाकण. आता घेतो वांग्याची भाजी जागीच करून. आईची गडबड चालू आहे, उठ ततून उठ ततून. हे काय हो, या चिडाईने एवढा लावला कल्ला?
ते तसंच करतात, काय काय आहे ते पिचकाटा केलाय का काय?
इचुकाटा काय नाही, पोटात कमी पडलं असेल त्याच्या काही.
मग खावा ना खाली उतरून काही आता काटा किती.
चला, गेल्या सगळ्या बकऱ्या, आम्ही आहो तिघी जणी घरीच. आम्हाला काही कामधंदे नाही ना. अंग असं सुस्त सुस्त पडलं, काही करावं वाटून नाही राहिलं काम. पसारा पसारा पडला घरात. घरातलं करायला लागलं की बाहेर पसारा पडते आणि बाहेरचं करायला लागलं की घरात पसारा पडते. चालू आहे गव्हाले पाणी देणं आणि दादा जातात बकऱ्या घेऊन. कापूस तर बंदच आहे 2 दिवस झाले. आ?
तू येऊ गोठवड्याला सकाळ काष्टाने चाललं जाऊ.
हो, चालणं होते का ताच्यानं?
हो, होते.
माझं नाही होत बाई, मग पायात दुखते.
तू येत जाय 10 वाजता बंडी.
कोणाच्या?
घरच्या तर 10 वाजता येत जाईल ना मग बंडी.
तो पोह्याचा चिवडा केला तर तीच केला नाश्ता, चहा पाणी. कारण आज लय गडबड होती, सकाळीच बसली होती मी चुलीजवळ. भाजी करून घेतली वांग्याची आणि बरबटीच्या दाण्याची. आता राहिला फक्त पोळ्या बनवायच्या. तेवढ्या 4 पोळ्या बनवल्या की संपला कार्यक्रम. संध्याकाळी नाही करायचं का आणि आताचही भागते. चालू आहे भागभुगीचा कार्यक्रम, दिवस काढणं चालू आहेत फक्त. आणि दिवस काही चांगले येऊन नाही राहिले, दिवस येऊ राहिले फक्त खायाचे आणि रायाचे. पिठई पडते का नाही चायनीतून, कवाच्या 4 पोळ्याचं पीठ गाऊ राहिली तरी पडून नाही राहिलं. हे पडलं रे बाबा पडलं, पिठई पडलं तरी आहेच थोडासा बाकी.
काल असं झालं होतं, काल अशी जेवली नाही मी म्हणून पोळ्या उरल्या, कारण की पोळ्याही दोनदा मीठ टाकलं होतं म्या आणि पोळ्या झाल्या होत्या खारट आणि ते काही नाही लागत जात मग भाजीसोबत बरोबर, म्हणून मग काही जेवलीच नाही काल. शेवटी आता त्याचा चिवडा केला, चिवडा एक नंबर झाला, खाल्ला बी हाय बी बाकी. उरकले सगळे कामं, स्वयंपाकही झाला. आता सध्याचं हे ठेवतो झाकून, भूक तर लय लागली, पण आता काय करा, कालपासून घरी हा तर तोंड एवढं खराब पडलं मरणाचं, जसं काय तब्येत खराब होते का काय. पोटात भूक मागून नाही राहिली, तोंड असं वाटते की खावा नाही. खोलली का हो? आणि कालपासून चालू आहे या बोकड्याचं एवढं नांदा जीवाच्या भोवती, सुटतात काही, गुंततात काही, फाशा बसतात काही, कल्ला करतात, चारा असूनही खात नाही. आणि घरी नसल्यावर तर मग त्याचा देवच वाली आहे, कोणी पायालेच तयार नाही.
मोकाट नसतात ते जेव्हापासून.
गेल्या का मोकट सोडून?
गेले मोकाट.
दिले आता चिवले बावले तीन मोकाट सोडून आईनं. आणि आईचा तर कालपासून आरामच चालू आहे, दाखवतो तुम्हाला. निरा गेट जवळ बाज आहे मस्त सावलीत. आणि जरासं का इकडून तिकडून फिरून आली की झोपली, इकडून तिकडून फिरून आली की झोपली. तिलाही जेवण नाही जाऊ राहायला वाटते. काल तर लुंडबुंड झोपेल होती, कोणच पाहिलं नाही तिच्या इकडे. संध्याकाळी म्हणे मेली का हाव जिती, हे बी आम्हाला माहीत नाही, कारण मी जेवण खावण झालं की करतो जरासा का आराम, कारण मग एकदा लागलं कामाले की मग आराम नाही ना फाराम नाही. स्वयंपाक करा, जेवण करा, पया वावरात. आता जरासं टाकतो अंग आणि नंतर करीन मग जेवण. चला या जेवायले. आता तर भयान भूक लागली. आता आता लोक थांबली होती मी जेवायची, कारण की शिजणार होतं मटण आणि मला खायचं होतं उकड. दाखवतो तुम्हाला आज जेवणात काय काय आहे तर. जेवणात आहे मस्त उकड मटण आणि वांगण, बरबटीचे दाणे, पोळ्या आणि हा सकाळचा चिवडा. एवढा काही संपवला नव्हता म्या, पण खाल्ला होता.